सध्या राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस सुरू असून अनेक ठिकाणी नदी नाल्यांना पूर आलाय. यामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील पिके वाहून गेलेत, तर अनेक शेतकऱ्यांच्या शेतात पाणी साचल्यामुळे नुकसान झालंय. नुकसान भरपाई मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी 72 तासाच्या आत विमा कंपनीला पूर्वसूचना देणे बंधनकारक आहे. त्यानंतर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळेल. यासाठी काय करायचं, विमा कंपनीला कशी तक्रार करायची, ऑनलाईन अर्ज कसा करायचा याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. कृषी विभागाकडून देण्यात आलेल्या 14447 या हेल्पलाईन क्रमांकावर नुकसानीची तक्रार करता येते. या क्रमांकावर शेतकरी कॉल करून आपल्या झालेल्या नुकसानीची तक्रार दाखल करू शकतात. प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावरूनही तुम्हाला पिकाच्या नुकसानीची तक्रार करता येते. त्यासाठी प्रधानमंत्री फसल बीमा योजनेच्या संकेतस्थळावर जाऊन त्यावर रिपोर्ट क्रॉप लॉस क्लिकवर कोणत्या इन्शुरन्स कंपनीमध्ये तुमच्या पिकाचा विमा काढला आहे ती कंपनी निवडून त्यात आपले सर्व तपशील भरा. त्यानंतर नुकसानीची तक्रार दाखल केल्यानंतर मिळणारा नंबर सेव्ह करा. यानंतर तुमची तक्रार दाखल होईल आणि तुम्हाला नुकसान भरपाई मिळण्यासाठी कुठलीही अडचण येणार नाही.